नमस्कार, मी आकाश शेलार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत बुलेटिनमध्ये स्वागत करतो. दलित प्रोग्रेस कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसचे उद्घाटन तिरुवअनंतपुरममध्ये, प्रकाश आंबेडकरांसह देशभरातील त्यांची उपस्थिती. बौद्ध समाज संवाद दौऱ्याची लवकरच सुरुवात होणार, वंचित बहुजन आघाडीने दिली माहिती. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना वाचवणारे आरोपी नाहीत का, वंचित बहुजन आघाडीचा सवाल. दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या आउट हाऊस स्टोअरमध्ये जळालेल्या नोटांचे पोते सापडल्याने खळबळ. न्यायमूर्तींचा खुलासा की कॅश माझी नाही आणि अखेर अलाहाबादला बदली. अजित पवारांचे धक्कादायक वक्तव्य, लाडक्या बहिणींना एकवीसशे द्यायचे आहेत पण पैशाचं सोंग आणता येत नाही. एकवीसशे रुपयांसाठी लाडक्या बहिणींना अजूनही वाट पाहावी लागणार. नाशिक कुंभमेळ्याच्या आयोजनासाठी खास कायदा करणार, devendra fadnavis आंची माहिती. पाणी स्वच्छतेसाठी तब्बल बाराशे कोटींची उधळण होणार. नागपूरच्या हिंसाचारग्रस्त भागातील संचारबंदी पूर्णपणे उठवली, पोलीस बंदोबस्त मात्र कायम राहणार. खेळाडूंसोबत झालेल्या वादानंतर पक्षपात करण्याच्या आरोपांमुळे इरफान पठाणला I P L दोन हजार पंचवीसच्या कॉमेंट्रीमधून वगळले.